श्रेष्ठ कलाकार तोच असतो जो सर्वांना आवडतो आणि जो मनोरंजन करता करता समाजाच्या खऱ्या वेदनांना व समस्यांना वाचा फोडतो. जनजागृतीची, समाज सुधारण्याची जबाबदारी खांद्यावर घेतो. जाती धर्मापलीकडची समाजरूपी मानवता जपतो व आपल्या अभिनयरूपी शैलीतून समाजात पुढे बिनधास्तपणे मांडतो. त्या कलाकाराला सर्वसामान्य प्रेक्षक मनापासून भरभरून प्रेम देतात. जसं ज्युबिली स्टार दादा कोंडके यांनी महाराष्ट्रातील सिनेरसिकांनी भरभरून दिलं. दादांनी आपल्या सिनेमातून बिनधास्तपणे सामाजिक राजकीय भाष्य विनोदी शैलीत केलं. त्या काळातल्या इंदिरा गांधी, संजय गांधींच्या धोरणावर, आणीबाणीमधल्या अराजकावर सडकून आणि बेधडक टीका केली. गाय वासरू हे काँग्रेसचं निवडणूक चिन्ह होतं. त्या काळात नोटा खाणारं वासरू आणि त्याकडं दुर्लक्ष करणारी गाय हे दाखवणं लय खतरनाक होतं. परंतु Dada Kondke यांनी समाजातील सच्चाई दाखवण्याचा आगळावेगळा प्रयत्न केला, जो महाराष्ट्रातील सिनेरसिकांना फारच आवडला होता. Dada Kondke यांच्या सिनेमातील भूमिकेबद्दल सांगायचे झाले तर राम राम गंगाराम मधला ममद्या खाटीक आणि गंगारामची मैत्री ही नुसती मनोरंजनासाठी नव्हती, त्यात हिंदू मुस्लिम एकतेचा सामाजिक संदेश देखील होता. मटणाच्या दुकानात भगवान शंकराच्या फोटोपुढं नमाज पढणारा ममद्या हे पाहून भावना दुखावून चिडणारे गुरुजी देखील दाखवले. त्याचबरोबर चित्रपट ह्योच नवरा पाहिजेमधील गोप्या सांगतो की देव हा एकच आहे, परंतु जाती धर्मात अनेक प्रकारचे देव आहेत. असं म्हणत फादरने दिलेला क्रॉस आनंदानं गळ्यात घालणारे आणि त्याचवेळी चांदभाईंनी दिलेला ताईत दंडाला बांधणारे दादा ज्याला कळले तो दादाला कधीच फक्त डबल मिनिंगमध्ये अडकून ठेवू शकणार नाही. या सिनेमातला एक सीन तर लय मनोरंजक होता. Dada Kondke तिथं पाव आणायला आलेला एक म्हातारा अडवतो आणि म्हणतो, काय रे सिंच्या, हिंदू असून गळ्यात क्रॉस घातलायस, एकादशीच्या मुहूर्तावर ख्रिश्चन झालास की काय? त्यावर दादा त्याला सुनावतात, तुम्ही काय केलं हो धर्मासाठी? हा बेकरीवाला जनू कांबळे हरिजन म्हणून तुम्ही वाईट टाकला, अस्पृश्य म्हणून हिणवला, गावाबाहेर काढला. त्या फादरनं त्याला जवळ केलं, जनू कांबळेचा जॉन कॅम्बल केला, त्याला बेकरी टाकून दिली. आता त्या बेकरीतून तुम्ही पाव विकत घेतोय, तुम्हाला लाज वाटत नाही? तू बेशरम, तुला जोड्याने मारला पाहिजे म्हणत खाटदिशी त्यांच्या मुस्कडा देणारे दादा आणि घाबरून गळून जाणारा तो म्हातारा. आणि त्यावर कळस म्हणजे त्याच्याकडे पाहून आजूबाजूच्या लोकांना उचलून घेऊन जा रे याला, मी असल्याला हात लावत नसतो. यातल्या मधल्या लाईन कळायला मेंदू लय तल्लख लागतो.
दादा एकीकडे खळखळून हसवत, दुसरीकडे अतिशय अभ्यासपूर्वक समाजातल्या विसंगतीवर बोट ठेवून उघडं नागडं सत्य बोलणारं एक खरं नट होते. एवढंच काय, तर Dada Kondke यांनी आपल्या सिनेमातून एका गाण्यात म्हटलं आहे की, गेली सांगून ज्ञानेश्वरी, माणसापरीच मेंढरं बरी.